रे नगर इथं असंघटित क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीस हजार घरकुलाचा प्रकल्प सुरू असून त्यातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचं वितरण दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते करण्याचं नियोजित आहे. त्यानुसार गृहप्रकल्पातील कामाचा तसंच कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेऊन संबंधितांना मार्गदर्शन सूचना केल्या. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव श्रीकर परदेशी, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, विभागीय आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त शीतल तेली उगले, शहर पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, रे नगर फेडरेशनचे प्रवर्तक नरसय्या अडम, अप्पर जिल्हाधिकारी प्रशांत ठोंबरे, रेनगरचे चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदगमले, ठेकेदार अंकुर पंदे यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की हा गृह प्रकल्प जगातील सर्वात मोठा गृह प्रकल्प असून यातून तीस हजार कुटुंबांचं घराचं स्वप्न पूर्ण होत आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या घरकुल वितरण कार्यक्रमाच्या अनुषंगानं कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही यासाठी प्रशासनानं योग्य ती दक्षता घ्यावी. कार्यक्रमाच्या ठिकाणी लाभार्थी व नागरिक यांना ने आण करण्यासाठी रे नगर फाउंडेशन यांनी योग्य नियोजन करावं. पोलीस विभागानं कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावं. घरकुल वितरणाचा कार्यक्रम शांततेत पार पडेल यासाठी सर्व शासकीय यंत्रणा व रे नगर प्रकल्पाचे संबंधित यंत्रणांनी परस्पर समन्वय ठेवून कार्यक्रम यशस्वी पार पडेल याची दक्षता घ्यावी असंही त्यांनी सूचित केलं. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी रे नगर येथील मॉडेल घराची पाहणी केली. त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान व माननीय उप मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासाठी तयार करण्यात येत असलेल्या हेलिपॅडच्या जागेची व तेथील कामाची पाहणी करून पोलीस यंत्रणेला आवश्यक सूचना दिल्या. या कार्यक्रमासाठी तयार करण्यात येत असलेल्या सभा ठिकाणची पाहणी करून व्यासपीठ तसंच किती नागरिक सभामंडपात बसू शकतात या अनुषंगानं माहिती घेऊन येणाऱ्या नागरिकांना येताना जागेवरच नाश्ता व पाण्याची सोय तसंच तेथून जाताना फूड पॅकेट देण्याचं नियोजन करावं असंही त्यांनी सूचित केलं. ठेकेदार अंकुर पंडे यांनी रे नगर येथील गृह प्रकल्पाची सविस्तर माहिती दिली. हा प्रकल्प तीनशे पासष्ट एकर जागेवर होत असून तीस हजार घरांची घरकुले निर्माण केली जात आहेत. या घरकुलांची किंमत पाच लाख रुपये इतकी असून तीनशे चौरस फूट एवढी घरकुलाची जागा असून अडीच लाख रुपये लाभार्थी व अडीच लाख रुपये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेले आहेत. प्रकल्पाचा एकूण खर्च एक हजार आठशे एकतीस कोटी असून यातील लाभार्थी हिस्सा सातशे पन्नास कोटी असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकल्पाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी झालं होतं. तर प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलं पूर्ण झाली असून वितरण दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होत असल्याचंही सांगितलं. रे नगर येथील पाणीपुरवठा योजना पूर्ण झाली असून तेथील जलशुद्धीकरण केंद्रात पाणीपुरवठा झालेला आहे. या पाणीपुरवठा योजनेची चाचणी पूर्ण झाली असून आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पाण्याचं विधिवत पूजन करण्यात आलं. ज्या लाभार्थ्यांचे सिबिल खराब असल्यानं बँकेने गृहकर्ज प्रकरणं नामंजूर केली आहेत, अशा दोन हजार शंभर लाभार्थ्यांना गृहकर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पालकमंत्री पाटील यांनी सांगितलं. यावेळी पाणीपुरवठा योजना अंतर्गत रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, रोजगार निर्मिती, वीज पुरवठा, सोलार एनर्जी प्रकल्प, अंगणवाडी शाळा, वाहतूक व्यवस्था या बाबींचा विस्तार आढावा पाटील यांनी घेऊन संबंधित यंत्रणेला मार्गदर्शक सूचना केल्या.